महालमिऱ्या डोंगर, श्री क्षेत्र व्याघ्रेश्वर, निसर्गाची सुंदरता आणि दर्शनाची आतुरता. आम्ही मित्रमंडळी जात आहोत पेणपासून चौदा किलोमीटरवर असलेल्या व्याघ्रेश्वर या देवस्थानाकडे. काही ठिकाणी चढण आणि नागमोडी वळण हे एकत्र असल्यामुळे नवीन ड्रायव्हरला चालवणं खूप कठीण होतं. त्यामुळे शक्यतो नवीन ड्रायव्हरने इथे ड्राईव्ह करू नका. दूरवर जे दिसत आहे ते पेण हे शहर आहे. पावसाळ्यामध्ये इथली सुंदरता खूपच मनमोहक असते. आता आम्ही पोहोचणार आहोत महालमिऱ्या डोंगरावर. तेथून मग पायवाटेने पुढे एक किलोमीटर चालत देवस्थानाकडे जाणार आहोत. महाशिवरात्र असल्यामुळे आपल्याला भक्तांची गर्दी ही इथे दिसत आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं व्याघ्रेश्वर हे देवस्थान पर्यटकांसाठी खूपच आकर्षक ठरत आहे. पायी चालत येण्यासाठी दुसरा एक मार्ग आहे, तो कासू स्टेशनवरून. तिथून अंदाजे तीन ते चार तासांवर हे मंदिर आहे. आज भाविकांची जशी गर्दी आपण पाहत आहोत तशीच गर्दी श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी म्हणजे प्रत्येक श्रावणी सोमवारी असते आणि श्रावणातलं निसर्ग सौंदर्य पाहून मन खूप आनंदी होऊन जातं. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेनुसार सेनापती प्रतापराव गुजर यांनी बांधून घेतले होते. शिवकाळापासूनच या मंदिराची देखभाल लांगी परिवाराकडे असते. व्याघ्रेश्वरासमोर नतमस्तक होऊन मनोभावे दर्शन घेतलं. बाहेर येऊन प्रसादाचा लाभ घेतला. लांगी परिवारातील सदस्य सगळ्यांची मनोभावे सेवा करत होते. भक्तिमय वातावरण, टाळ मृदुंगाचा आवाज आणि सुमधुर अशी अभंगवाणी, मन अगदी तृप्त होऊन गेले. हा गोलाकार दगड म्हणजेच आमचा गोटेश्वर. जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वी आम्ही मित्र इकडे श्रावणात आलो होतो. तेव्हा आमच्यापैकी जो कोणी हा दगड उचलून मंदिराभोवती पाच फेऱ्या मारेल तो जिंकेल. कोणाची हिंमत होत नव्हती, पण मग आमच्याचपैकी एक भारदस्त माणूस अजित तांडेल, म्हणजे आमचा मित्रच आहे तो, त्याने हे आव्हान पूर्ण केले. मग याची स्थापना आम्ही गोटेश्वर म्हणून केली, ते फक्त आमच्यासाठी. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मग आमचा हा वयाने लहान असलेला मित्र सुरेंद्र याने ते आव्हान आज परत पूर्ण केलं.
आपण पाहतोय लांगी परिवाराकडून देवाचा नवस मानपानाचा विडा चालला आहे. एकीकडे पुरुष भजन मंडळ, दुसरीकडे महिला भजन मंडळ आणि होम हवन. किती भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे इथे. व्याघ्रेश्वर देवस्थानाकडे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. बाईक किंवा कारने येणार असाल तर तुम्ही पेणवरून येऊ शकता आणि चालत ट्रेकिंग करत यायचं असेल तर पाबळ आणि कासू स्टेशन इथून रस्ता आहे. खूप सारे भाविक ज्यांना रस्ता माहीत आहे ते या मार्गाने आजही येतात. पाबळ येथे पोहोचण्यासाठी पेण डेपोतून एस टीची सुविधा असते. मंदिराच्या उजव्या बाजूला पर्यटकांसाठी आकर्षण ठरलेलं वॉटरफॉल आहे. आत्ता इथे अर्थातच पाणी कमी आहे, पण पावसाळ्यात इथे खूप पर्यटक येतात. याला पर्णाचा धबधबा असंही म्हणतात. निसर्गाच्या कुशीत असलेलं व्याघ्रेश्वर मंदिर, पर्णाचा धबधबा आणि येथून जवळच असलेलं कसमल पठार हे पर्यटकांसाठी खूप आकर्षण ठरत आहे. आता आम्ही परतीच्या वाटेकडे निघत आहोत. खूप वर्षांनी मित्रांबरोबर येऊन खूप बरं वाटलं. सर्वजण आनंदाने नाचत आहेत. व्याघ्रेश्वरा, सर्वांना आनंदी आणि सुखी ठेव. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.